नमस्कार. Zapurza आणि लपझप या दोन्ही म्हणजे संयुक्त एकत्र येऊन Shi. Da. Phadnis जे मोठे म्हणजे सिनियर आर्टिस्ट आहेत, कार्टूनिस्ट, त्यांची आपण इथे एक आत्ता एक शो अरेंज केला. जे कलाकारांचं हे मुख्य आपण म्हणतो Zapurza एक व्यासपीठच आहे आणि कलाकारांनी कलेसाठी काय काय केलं आहे म्हणजे त्यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलं मुलाखतीतून, ते म्हणजे वेगळं विलक्षण होतं. आणि त्यांचा आत्ता या वयातला उत्साह जर बघता म्हणजे आमच्यासारख्या कुणालाही तरुणांना लाजवेल असा त्यांचा उत्साह आहे. म्हणजे त्यांचं बोलणं किंवा त्यांचं जे विचार मांडत होते ते स्पष्ट आणि काही कुठं आडपडदा न ठेवता स्पष्टपणे ते लोकांपुढे मांडत होते.
तर ते कसं काय जमलं हो तुम्हाला अपूर्वाईचं इथे बसून? तुम्ही तेव्हापर्यंत काही परदेश पाहिला नसणार आहात.
नाही नाही, त्यामध्ये सुद्धा पुष्कळनीच म्हटलं परदेश प्रवासही केला नाही आहे आणि प्रवास ते करतायत दोघं जण. मी इथनं त्यांच्या शब्दाबरोबर मी इथून प्रवास करतोय रेषेतून. आणि पुष्कळ असं म्हणतात पुलंनी जे प्रवास वर्णन दिलेलं आहे तिथले मोठमोठ्या गोष्टी माहिती यांचा परिचय करून देणार असं नव्हे. इथल्या इमारती कोणत्या, Museum कुठल्या, पूल कुठले, ते अनुभव ते घेत असताना जे अनुभव आले ते पुलंचे अनुभव महत्वाचे आहेत.
म्हणजे लंडनचा बॉबी कसा दिसेल तर फडणीसांचा चित्रासारखा, असं जवळजवळ आमच्या डोक्यामध्ये बसलेलं होतं.
लंडनचा बाबी पोलीस
तुम्हाला पुलंनी ह्या चित्रांबद्दल दाद दिली का आणि सुनीताबाईंनी?
अर्थात अर्थात त्याने पुढच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेतच म्हटलंय, मी आता प्रवासाला निघालो की किर्लोस्कर मुकुंदराज सिद्ध असतात, फडणीस कुंतलागून सिद्ध असतात.
नमस्कार. आत्ताच Shi. Da. Phadnisanchi मंगलाताई गोडबोले यांनी घेतलेली एक सुंदर मुलाखत ऐकण्याचा योग आला आणि ही मुलाखत आपल्याला लपझप प्रोडक्शननी आपल्यासमोर घेऊन आले होते. सर्वप्रथम त्यांना धन्यवाद आणि फडणवीसांना लाख लाख आभार की त्यांनी हे एक अतिशय सुंदर अशी Hasari Gallery आमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
यातली बरीच चित्र बघत मी लहानाची मोठी झालेली आहे, त्यामुळे मला ह्या चित्रांमध्ये कुठे कुठे माझंही बालपण आणि तरुणपण असं दिसतं. फडणीसांची गाजलेली चित्र मला आठवतात की रेल्वेच्या वरच्या बर्थमध्ये स्वेटर घालून नवरा झोपला आहे आणि खालच्या बर्थवरची बाई त्याच स्वेटरची लोकर उसवून स्वतः त्यातून मफलर तयार करते आहे आणि त्या चित्रावर नाव होतं ही तन्मयता. तर ही नव्हे पण ह्यासारख्याच तन्मयतेने आम्ही फडणीसांची अनेक चित्र आयुष्यभर पाहिलेली आहेत. मला असं वाटतं की व्यंगचित्रकार हा एका अर्थाने समाजाचा भाष्यकारच असतो.
वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आलं. म्हणजे काय की झपुर्झासारख्या वेगळ्या प्रकारच्या Museum आणि परिसरामध्ये लपझप ह्या नावानं काम करणारे मंडळी म्हणजे माधवी, अक्षय यांच्या उत्साही प्रतिसादामुळं किंवा सहकार्यामुळं शक्य झालं. मी अलीकडं त्या वयोमानामुळं म्हणजे थोडक्या मर्यादा पडलेल्या असताना सुद्धा म्हटलं आपण आता बघू करू, आणि ते प्रयोग करून बघितला, माझ्याप्रमाणे मी निभावला असं मी म्हणेन. त्या मुलाने अतिशय सुरेख व्यवस्था केली. कलेच्या म्हणजे थोडक्यात ललित कलाच्या माध्यमातून या परिसरात फार वेगळ्या तऱ्हेच्या एका उपक्रमामध्ये मी भाग घेतला. मला बरं वाटलं. मंगळाताईंचे प्रश्न विचारले, आम्ही तर गप्पाच मारल्या थोडक्यात माझ्या, म्हणजे न कधी कुठं न बोललेली सुद्धा मी विषय बोलून गेलो मोकळेपणानं. ते सगळं यांच्यामुळे झालं ना. छान आहे, बेस्ट विशेस, शुभेच्छा.